मला मारलंय ए ए मला मारलंय मला मारलंय काय मला मारलंय व पुलिस स्टेशनला काय करत नाही मला मारलंय नाही नाही मला मारलंय काय चल मला मारलंय काय नाही हो नाय नाव आहे तुझं हे दादा माझं नाव तन्मय देवरे देवरे काय झालं नेमका प्रकार काय झाला साडी त्याच केलं का काय आता पण ते पण इतका जवळ आला मी त्याला मग म्हटलं तुला काय हक्क नाही का तू इतका जवळ आला माझ्या मग तू जोरात आलं खूपच जायची जागा पण नाही मग ते अक्कल शब्द त्यांनी खूप हे तर त्यांनी मला मारलं ते हेल्मेट हेल्मेट पोडलं हेल्मेट आता हेल्मेट नसतं तर डोक्यात जरा बरोबर तक्रार देण्यात मला पण उठवलं असतं तिथे इकडून मला कट मारून तो पुढे आला